मित्रांनो नमस्कार. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित आरमोरी वडसा या संस्थेची सन 2024-25 ते 29-30 करिता संचालक मंडळाची निवडणूक दिनांक 13 एप्रिल 2025ला आरमोरी आणि वडसा येथे पार पडली. संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये शिक्षक मित्र पॅनलतर्फे सर्वसाधारण गटातून अंबादे मोरेश्वर बाजीराव, कुंबरे शेषराव सोमाजी, चरटुके रेमाजी देवाजी, ठाकरे अविनाश बालाजी, ढोरे योगेश्वर चांगोजी, नवघडे गुरुदेव भगवान, नाकाडे दिलीप रावजी, नारनवरे भुजंगराव ऋषी, पिंपळकर किशोर रमेशराव, मोहुर्ले वीरेंद्र चंद्रशेखर. त्यानंतर अपक्ष म्हणून वैद्य प्रभू सीताराम, सीडाम विलास केवळराम. शिक्षक मित्र पॅनलतर्फे इतर मागासवर्गीयामधून राऊत जैन प्रभाकर, अनुसूचित जाती जमातीमधून उईके श्रीकृष्ण ताराचंद, महिला प्रतिनिधीमधून तागडे भारती नृपनाथ, महिला प्रतिनिधीमधून बेहरे सविता गंगाधर, विमुक्त भटक्या जाती जमातीमधून धाईत वैशाली दीपक. एकूण 17 उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे होते. यामधून राऊत जैन प्रभाकर, उईके श्रीकृष्ण ताराचंद, तागडे भारती नृपनाथ, बेरे सविता गंगाधर, धाईत वैशाली दीपक हे बिनविरोध निवडून आल्यामुळे सर्वसाधारण गटातून 12 उमेदवारामधून 10 उमेदवार निवडून द्यायचे होते आणि ही निवडणूक दिनांक 13 एप्रिल 2025ला आरमोरी आणि वडसा येथे पार पडली. तर चला मित्रांनो, आपण आरमोरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताडोरवार येथील निवडणूक केंद्राचं दृश्य बघूया. बघा मित्रांनो, आपण बघत आहे या ठिकाणी काही शिक्षक इथे आलेले आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावित आहेत. या निवडणूक केंद्रामध्ये उमेदवाराचे प्रतिनिधी म्हणून केंद्रप्रमुख श्री जीवनजी शिवणकर सर, पदवीधर शिक्षक गुणवंतजी हेडाव सर तसेच मुख्याध्यापक गोवर्धनजी शेंडे हे उपस्थित होते. बघा मित्रांनो, शांतपणे ही निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीने एक वेगळाच उत्साही व सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण केलं. या निवडणुकीनिमित्त सर्व शिक्षक सभासदांनी मतदानाचा हक्क अत्यंत जबाबदारीने आणि उत्साहाने बजावला.
बघा मित्रांनो, आपण आरमोरी येथील निवडणूक केंद्रावर बघत आहात. फार दूर दुरून आलेले शिक्षक आपल्या मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला दिसत आहेत. मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी होऊ लागली होती. काही जण जुने सहकारी, काही नव्याने भेटणारे मित्र आणि अनेकांना तर ही शब्दांच्या पलीकडची आनंददायक भेट होती. निवडणुकीचा पारंपरिक गडद रंग बाजूला ठेवत इथे दिसत होती शिक्षकांमधील एकमेकांबद्दलची आत्मीयता, सहकार्य आणि सन्मान. सहकाऱ्यांना भेटून चेहऱ्यावर उमटलेली हास्यरेषा, खांद्यावर हात ठेवून विचारलेल्या चौकशा आणि संस्थेच्या भविष्यासाठी व्यक्त होणाऱ्या चिंता आणि अपेक्षा, या साऱ्या गोष्टींनी हे केवळ एक मतदान नव्हतं, तर संस्थेच्या आणि एकत्रितपणाच्या बांधिलकीचं एक जिवंत उदाहरण होतं. सकाळची हवा थोडीशी थंडसर, पण मनात मात्र उत्साहाची ऊब होती. मतदान केंद्रावर पाऊल टाकताच जुन्या आठवणींचा ओलावा डोळ्यात उतरू लागला. एका मागोमाग एक ओळखीचे चेहरे भेटत होती. कोणी काळजीत, कोणी आनंदात, तर कोणी नव्या जोशात. ही निवडणूक म्हणजे केवळ मतदान नव्हे, तर जुन्या स्नेहबंधनाचा उजाळा देण्याचा एक निमित्तच ठरलं. क्षणभर सगळं राजकारण, प्रचार बाजूला ठेवून त्या माणुसकीच्या गाठी पुन्हा जुळल्या. खरंच शिक्षकाची नाती कधीच फिकट होत नाहीत. त्या भेटीत एक खास गोडी होती, स्नेहाची, आठवणींची आणि शिक्षकत्वाच्या अभिमानाची. निवडणुकीच्या निमित्ताने बरेच जुने मित्र भेटल्यामुळे बऱ्याच शिक्षकांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण आपल्याला या ठिकाणी दिसत होते. आरमोरीप्रमाणेच वडसा येथील प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वडसा येथील कार्यालयामध्ये सुद्धा मतदान केंद्राचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी कोरची, कुरखेडा, वडसा आणि ब्रह्मपुरीमध्ये राहणारे शिक्षक यांसाठी मतदान केंद्राची व्यवस्था केलेली होती. या मतदान केंद्रावर उमेदवार प्रतिनिधी म्हणून विनोदभाऊ भजने होते, तसेच रामभाऊ कोकुडे हे या ठिकाणी उपस्थित होते. वडसा येथील निवडणूक केंद्रावर सुद्धा मतदानाच्या निमित्ताने नवीन जुने मित्र भेटल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. आणि आपण बघत आहात मित्रांनो, शेवटपर्यंत या ठिकाणी उत्साहाने आणि आनंदाने निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणुकीच्या निमित्ताने या भेटीत कोण निवडून येणार याहून जास्त महत्त्वाचं वाटलं कोण कोण भेटलं आणि किती आपण वाटलं. ती भेट म्हणजे निवडणूक नव्हती, ती होती आठवणींचा सत्कार, मैत्रीचा पुरस्कार आणि शिक्षकत्वाच्या त्या सोनेरी काळाचा पुन्हा एक अनुभव.
बघा मित्रांनो, निवडणूक झाल्यानंतर आपण निवडणूक केल्यानंतर आपण बोटाला शाई लावलेलं बोट आपण किती आनंदाने दाखवत आहोत आणि आपण विजयी नक्कीच होणार असं आपल्याला काही शिक्षक दर्शवताना दिसत आहेत. मित्रांनो, वडसा आणि आरमोरी येथील मतदान केंद्रामध्ये सायंकाळी 4 वाजता मतदान प्रक्रिया पार पडली आणि एकूण 703 मतदानापैकी एकूण 681 मतदान झाले. यामध्ये ऐवज 9 मतदान ठरले. मतदान अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणीला विधिवत आरंभ झाला. मतमोजणी केंद्रामध्ये शांतता आणि शिस्त यांचे वातावरण होते. प्रत्येक मत अत्यंत काळजीपूर्वक मोजले जात होती. प्रत्येक उमेदवाराच्या समर्थकांमध्ये उत्सुकता आणि थोडीशी तणावपूर्ण अपेक्षा जाणवत होती. काही वेळाने सुरुवातीच्या फेऱ्यांचे कल स्पष्ट होऊ लागले आणि सभोवतालच्या वातावरणात उत्साह अधिकच वाढत गेला. पारदर्शक प्रक्रिया, काटेकोर नियोजन आणि शिस्तबद्ध कार्यपद्धती यामुळे ही मतमोजणी एक आदर्श ठरली आहे. शिक्षण क्षेत्रातील बांधिलकी आणि सहकार्य याचे जणू एक सुंदर उदाहरण ठरले आहे.
या
निवडणुकीमध्ये सर्वसाधारण गटातून शिक्षक मित्र पॅनलचे अंबादे मोरेश्वर बाजीराव, कुमरे शेषराव सोमाजी, चरडुके रेमाजी देवाजी, ठाकरे अविनाश बालाजी, ढोरे योगेश्वर चांगोजी, नाकाडे दिलीप रावजी, नारनवरे भुजंगराव ऋषी, पिंपळकर किशोर रमेशराव, मोहुर्ले वीरेंद्र चंद्रशेखर आदी शिक्षक मित्र पॅनलचे उमेदवार निवडून आले. तसेच शिक्षक मित्र पॅनलचे श्री गुरुदेव नवघडे, जुनी पेन्शन संघटना जिल्हाध्यक्ष, हे पराभूत झाले. अपक्ष उमेदवार सिडाम विलास केवळराम हे विजयी झाले, तर दुसरे अपक्ष उमेदवार वैद्य प्रभू सीताराम हे पराभूत झाले. तसेच अविरोध म्हणून शिक्षक मित्र पॅनलचे राऊत जयंत प्रभाकर, उईके श्रीकृष्ण ताराचंद, तागडे भारती नोमनाथ, बेहरे सविता गंगाधर, धाईत वैशाली दीपक हे निवडून आले. अशा प्रकारे मित्रांनो, मतदान केंद्राध्यक्ष तसेच मतदान निवडणूक अधिकारी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. त्यांच्या उपस्थितीत संपूर्ण प्रक्रिया एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक वातावरणात पार पडल्याने सर्वसामान्य मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला. मित्रांनो, अशा प्रकारे निवडणूक प्रक्रिया पार पडली. सर्व निवडून आलेल्या उमेदवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.